नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या, ज्या थेट तुमच्या शेतीशी, तुमच्या उत्पन्नाशी आणि तुमच्या भविष्यासोबत जोडलेल्या आहेत. मित्रांनो, सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे केंद्रीय बजेट 2026मध्ये शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून भारत विस्तार नावाचं AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित डिजिटल प्लॅटफॉर्म शेतकऱ्यांसाठी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या भाषेत हवामानाचा अंदाज, जमिनीची माहिती, कोणती पिके घ्यावीत, कोणते खत वापरावे आणि बाजारभाव काय आहेत याची संपूर्ण माहिती मोबाईलवर मिळणार आहे. मित्रांनो, याचा सर्वात मोठा फायदा असा होणार आहे की शेतकऱ्यांना आता अंदाजावर नाही तर माहितीवर आधारित शेती करता येणार आहे. पुढची महत्त्वाची बातमी म्हणजे कृषी क्षेत्रासाठी सरकारकडून 1.63 लाख कोटी रुपयांची तरतूद या बजेटमध्ये करण्यात आली आहे. यामध्ये आधुनिक शेती, ड्रोन तंत्रज्ञान, उच्च मूल्याची पिके आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांवर विशेष भर देण्यात आला आहे. मित्रांनो, सरकारचा उद्देश स्पष्ट आहे: शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि शेतीला नफ्याचा व्यवसाय बनवणे. आता पुढची महत्त्वाची बातमी ऐका. खोटे बियाणे आणि खते विकणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी नवीन कडक कायदा आणण्याची तयारी सुरू आहे. या कायद्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कंपन्या आणि दलालांवर थेट गुन्हे दाखल होणार आहेत. मित्रांनो, ही मागणी शेतकरी संघटनांनी अनेक वर्षांपासून केली होती आणि आता सरकार त्यावर पाऊल उचलताना दिसत आहे. पण मित्रांनो, सगळं काही चांगलंच आहे असं नाही. PM किसान सन्मान निधी योजनेच्या रकमेत सध्या कोणतीही वाढ जाहीर करण्यात आलेली नाही. तसेच MSP म्हणजे किमान आधारभूत किमतीवरही ठोस निर्णय न झाल्याने शेतकरी संघटनांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. शेतकरी नेत्यांचं म्हणणं आहे की खर्च वाढत असताना शेतकऱ्यांच्या थेट आर्थिक मदतीत वाढ होणं गरजेचं आहे. नव्या हळदीला दराची झडाळी. राज्यामध्ये उत्पादनात 20 टक्क्यांनी घट अपेक्षित असून दर चांगले राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोयाबीन बाजारामध्ये अचानक तेजीची हवा. भाव 6,000चा टप्पा गाठण्याचा अभ्यासकांचा अंदाज व्यक्त केला जातोय. बाजारामधील कमी आवक, रुपयाचे अमूल्यन, खाद्यतेल आणि सोयाबीनचे वाढलेले भाव, निर्यातीला मागणी यामुळे सोयाबीनच्या भावामध्ये चांगली तेजी दिसून येत आहे. देशामध्ये रब्बी पीक क्षेत्रामध्ये 18 लाख हेक्टरने वाढ झालेली असून कडधान्यामध्ये हरभऱ्याची लागवड ही सर्वाधिक आहे. गहू 6 लाख हेक्टरने अधिक असून ज्वारी पीक क्षेत्रामध्ये मोठी घट झालेली आहे. फेब्रुवारीसाठी महाराष्ट्राला सर्वाधिक साखर विक्री कोटा. पंधरवाड्यानंतर साखर दरामध्ये वाढीची शक्यता वर्तवली जात आहे. नाशिकमध्ये द्राक्षांना विक्रमी दर मिळत असून सुरुवातीपासूनच शंभरी पार गेलेला आहे. मागणीमध्ये सुद्धा वाढ झालेली असून नुकसानीमुळे पुरवठा कमी होत आहे.
सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झालेले असून वित्त खात मुख्यमंत्र्यांकडे गेलेलं आहे. पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरलेले आहेत. साध्या पद्धतीने लोकभवनावरती पार पडला 12 मिनिटांचा शपथविधी सोहळा. शरद पवार यांची अनुपस्थिती होती. उत्पादन शुल्क, क्रीडा व योग कल्याण, अल्पसंख्याक विकास व ओखाप खात्यांचा कारभार मुख्यमंत्री सांभाळणार. आगामी अर्थसंकल्प तसेच दोन्ही पक्ष एकत्र यावे ही दादांची इच्छा होती. त्यांची इच्छा पूर्ण करण्याची आमची इच्छा आहे, असे शरद पवार म्हणाले. शिक्षक पदसंस्थेची सर्वसाधारण सभा घेण्याची परवानगी नाकारलेली असून न्यायालयाच्या आदेशाचा संभाव्य अवमान टाळण्यासाठी आमसभा रद्द करण्यात आली. लोणार सरोवरामध्ये जाणारे गोडे पाणी थांबणार तरी कधी? उच्च न्यायालयाच्या देखरेखीखालील विकास समितीच्या बैठकीकडे लक्ष. जिल्हा प्रशासनाचा वन्यजीव विभागाकडे पत्रव्यवहार. उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारताना मन अक्षरशः भरून येत आहे, असे सुनेत्रा पवार म्हणाल्या. जनतेने दिलेले प्रेम, विश्वास आणि पाठिंबा हेच माझे सर्वात मोठे बळ. दादांच्या स्वप्नामधील विकसित महाराष्ट्र घडविणार, असे सुद्धा त्यावेळी म्हणाल्या. निर्मला सीतारमण यांनी काल नवा अर्थसंकल्प मांडलेला असून शाश्वत वाढ, रोजगार निर्मितीवरती भर दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उद्दिष्टाच्या फक्त 30 टक्क्यांनी हमीभावाने सोयाबीन खरेदी. 934 केंद्रावरती 6 लाख टन खरेदी करण्यात आली. आठवड्यामध्ये 12 लाख टन सोयाबीन खरेदीचे आव्हान केले जाते. काम बंद, शाळा बंद, खरेदी बंदचा नारा. अमेरिकेमध्ये देशव्यापी संप. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या स्थलांतरविषयक धोरणाविरोधामध्ये आंदोलनाचे आव्हान. महाराष्ट्रामध्ये 734 SC, ST, OBC न्यायाधीश असून देशामध्ये 308, तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांची 14 पदे रिक्त आहेत. हमी दराने तूर खरेदीला मंजुरी मिळालेली असून आजपासून सुरुवात झालेली आहे. केंद्र सरकारकडून तूर हमीदर खरेदीस परवानगी मिळालेली आहे. 3,37,000 मेट्रिक टन खरेदीस मान्यता देण्यात आलेली आहे. कापसाच्या शेतात वेसणीचा शेतकऱ्यांसमोर प्रश्न. मजूर टंचाई आणि पावसाच्या भीतीने शेतकरी अस्वस्थ झालेले असून 10 ते 12 रुपये प्रति किलोप्रमाणे वेचावा लागतोय. कापूस तुरीचे दर हे 9150 रुपये प्रति क्विंटलवरती पोहोचलेले असून खामगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीच्या दरांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. शनिवारी झालेल्या लिलावामध्ये तुरीला जास्तीत जास्त 9150 रुपये तर किमान 7000 रुपये असा प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये उष्णतेचा चढता आलेख. रब्बी पिकांसाठी करावे लागते जलव्यवस्थापन. तापमानाचा पारा 35 अंशाच्या पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोयाबीनला हमीभावापेक्षा सुद्धा अधिक भाव मिळतोय. नाफेड तारणकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली असून बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक सुद्धा वाढलेली आहे. प्रति क्विंटल कमाल 5800 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे.
95 शाळांमध्ये 1007 जागा राखीव असून आता प्रवेश अर्ज प्रक्रियेकडे लक्ष देण्यात येत आहे. मोफत प्रवेश प्रक्रिया, 5 शाळांची माघार. गडगडाट. चांदी एका दिवसामध्ये 72,000 रुपयांनी तर सोन्याच्या दरामध्ये 3,500 रुपयांची मोठी घसरण झालेली आहे. अमेरिकन डॉलरमुळे जगभरामध्ये विक्री वाढली. मौल्यवान धातूच्या किमतीमध्ये मोठी घट झालेली आहे. चांदीच्या भावामध्ये सुद्धा 19 टक्क्यांची घट दिसून येत आहे. चांदीचे दर आता सद्यस्थितीमध्ये बघितले तर 31,000 रुपये प्रति किलोवरती येऊन पोहोचलेले आहे. तसेच सोन्याचे दर सुद्धा प्रति 10 ग्रामला 1,65,000 रुपयांवरती येऊन पोहोचलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 352 कामगारांच्या घरकुलांना शासनाची मंजुरी मिळालेली आहे. रब्बी हंगामामध्ये पीक कर्जाची मागणी घटलेली आहे. शेतकऱ्यांचे लक्ष हे आता कर्जमाफीकडे लागलेले आहे. उद्दिष्ट 400 कोटींचे असून वाटप मात्र झालेली आहे 224 कोटी रुपयांची. बीड जिल्ह्यामध्ये 71% खरीप व रब्बी हंगाम आतापर्यंत एकूण पीक कर्ज उद्दिष्टाच्या तुलनेमध्ये वाटप करण्यात आलेली आहे. धारूर तहसीलमध्ये निराधार अडचणांना विक्रमी मंजुरी मिळालेली आहे. संशयसुद्धा वाढलेला आहे. एकाच बैठकीमध्ये 705 अर्ज मंजूर करण्यात आले. स्थलांतरित कामगार परतत असल्याचा प्रशासनाचा दावा केला जातोय. खाद्य महाग झालेले आहे, दूध मात्र स्वस्त आहे. पशुपालक संकटामध्ये सापडलेले आहेत. 50 किलो सरकी पेनची पिशवी मिळू लागली आता 2000 रुपयांना. जालना जिल्ह्यामध्ये अनुदान वाटप घोटाळा. 2 तलाठ्यांसह चौघे जेरबंद करण्यात आले. आर्थिक गुन्हे शाखा आजवरती 31 जणांना केले जेरबंद. वडीगोद्री परिसरामध्ये थंडीचा कडाका व गहू हरभऱ्यासाठी पोषक ठरत आहे. 1836 हेक्टर क्षेत्रावरती रब्बी पेरणी पूर्ण झालेली आहे. सोयाबीनचे दर तेजीमध्ये असून 4 वर्षांमध्ये पहिल्यांदाच विक्रमी वाढ झालेली आहे. लातूर बाजार समितीमध्ये 5900 रुपये क्विंटलचा दर मिळत आहे. हमीभावापेक्षा 500 रुपये अधिक आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जलजीवनसाठी 10% लोकवर्गणी, 344 ग्रामपंचायतीचे हातवर. नीतीलाभावी परभणीमध्ये 261 कामे अर्ध्यामध्येच रखडलेली आहे. 264 कोटींची अतिरिक्त गरज. मस्तरच नाही, 51,000 मजुरांनी सोडले काम. हजेरी पद प्रदान निर्गमित नाही. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संपाचा फटका. संपामुळे जिल्हाभरामध्ये रोहीची कामे पडली ठप्प. मजूर संकटामध्ये सापडलेले असून 140 कंत्राटी अधिकारी कर्मचारी संपावरती. भंडारा जिल्ह्यामध्ये बंद पडलेली धान खरेदी तात्काळ सुरू करण्याची मागणी केली जाते. देव बोनससाठी काँग्रेसचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. उन्हाळी धानाचे क्षेत्र वाढलेले असून मजुरांना रोजगाराची संधी उपलब्ध होत आहे. खरीप हंगामामध्ये धानाची शेती ही शेतकऱ्यांसाठी महाग असल्याने त्यांना उन्हाळी हंगामामध्ये धान पिकवणे फायदेशीर ठरत आहे. नागभीड तालुक्यामध्ये यावर्षी 1,500 हेक्टर क्षेत्रावरती धानाची लागवड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पीक पाहणीचा मार्ग मोकळा झालेला असून 27,000 शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. तांत्रिक अडसर अखेर दूर झालेला असून प्रोत्साहन अनुदानाचा आता घेता येणार लाभ.
शेतकऱ्यांसाठी धान विक्रीकरता 31 मार्चपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. कुसुम योजनेच्या प्रकल्पासाठी मिळेना जमीन. बहुतांश जमीन वन विभागाच्या अखत्यारीमध्ये आहे. ही जमीन प्रकल्पासाठी मिळवण्यामध्ये अनेक अडथळे निर्माण होत आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा असून बँकेमध्ये लाभार्थ्यांचे चक्रासुद्धा वाढलेले आहे. घालमेलसुद्धा वाढलेली आहे. आधार अपडेट, बँक खाते ई-केवायसीसाठी लगबग सुरू झालेली आहे. कृषी विभागाकडे चौकशी केली जात आहे. तणनाशक फवारणीने मका पीक उद्ध्वस्त होत आहे. बोंडगाव सुरवन परिसरातील शेतकरी संकटामध्ये सापडले. नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जाते. 2000 रुपयांमध्ये दिले जात होते जन्म प्रमाणपत्राचे PDF. Bihar येथील दोन हॅकर गिरफ्तार करण्यात आलेले असून बनावट जन्मनोंदीचे ग्राहक शोधण्यासाठी स्वतंत्र व्हॉट्सअप ग्रुप होते. 15 दिवसांपासून किराणा दरामध्ये मोठी वाढ झाल्याचे चित्र दिसून येतं. शेंगदाणा 40 रुपये तर तूर डाळ 20 रुपयांनी झाली महाग. ठिबक सिंचनचे 10 कोटीवरती अनुदान थकीत असून शेतकऱ्यांवरती कंगाल होण्याची वेळ आलेली आहे. कोल्हापूरसह तीन जिल्ह्यातील हे चित्र आहे. नवीन मंजुरी थांबवलेली असून पर ड्रॉप मोर क्रॉपबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आठवड्यामध्ये 12 लाख टन सोयाबीनची खरेदीचे आवाहन करण्यात आलेले आहे. दुसरी दिली मुदतवाढ, पुन्हा मुदतवाढ देण्यात येणार नाही. ऊस पाचट अभियानामध्ये राज्यामध्ये कोल्हापूर भारी असून कोल्हापूर जिल्ह्यातील 45,000 हेक्टरचा समावेश करण्यात येतोय. कृषी विभागाच्या प्रयत्नांना शेतकऱ्यांचे बळ.